एकट्याचा आवाज कधीकधी हजार लोकांचं भविष्य बदलू शकतो. ही घटना पटनामध्ये घडलेली नुकतीच घटना जी सोमवारी घडली आहे त्यावर आधारित आहे. गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना तुमच्यापर्यंत याव्यात याकरिता आम्ही नेहमी अपडेट असतो. तुम्ही सध्या बघत आहात, ऐकत आहात Prasar Marathi चॅनल. तुमचं आपल्या या Prasar Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मी सीमा. अशा अपडेटेड घटना ऐकण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, या कथेच्या स्वरूपाला सुरुवात करते बघा. एका शांत गावात पाटील वस्तीच्या टोकाला मोरे कुटुंब राहत होतं. आई सौ शैलजा मोरे, त्यांची सोळा वर्षांची मुलगी आर्या आणि घराचा कर्ता पुरुष राजेश मोरे. शांत, प्रेमळ आणि मेहनती कुटुंब. गावात त्यांचं चांगलं नावलौकिक होतं. परंतु एका रात्रीने सगळं पालथं केलं. त्या रात्री आकाशात मेघ गडगडत होते. गावातले बहुतेक लोक झोपले होते, पण मोरे कुटुंबाच्या घरात अचानक गोळ्यांचे आवाज घुमले. शेजारी धावत आले, पण उशीर झाला होता. शैलजा आणि आर्या यांचा जागीच मृत्यू झाला. राजेश गंभीर जखमी अवस्थेत सापडला. त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. त्याच्या छातीत गोळी लागली होती, पण त्याचं प्राण अजून टिकून होतं. गावात खळबळ माजली होती. पोलिसांनी चौकशी सुरू केली. सुरुवातीला कुठलाच ठोस पुरावा सापडत नव्हता, पण काही दिवसांत राजेश शुद्धीवर आला आणि एक महत्त्वाची माहिती दिली. हे अपघात नव्हतं, हे सूड होतं. त्याने सांगितलं की काही महिन्यांपूर्वी त्याने गावात चालणाऱ्या बेकायदेशीर जमीन व्यवहारांविषयी पोलिसांत तक्रार केली होती. त्यात गावातला काही शक्तिशाली लोकांची नावे होती. त्यांना धक्का बसला होता, पण कोणीही कल्पना केली नव्हती की ते इतकं टोक गाठतील. राजेशच्या जबाबावरून पोलिसांनी तपास वाढवला. काही दिवसांतच काही संशयितांना अटक झाली. त्यात गावातील दोन प्रतिष्ठित व्यक्तींची नावे होती. गाव हादरून गेला. परंतु राजेशसाठी हे न्यायाचं फक्त सुरुवात होती. त्याने पत्नी आणि मुलीच्या आठवणींना हृदयात ठेवून त्यांच्या सन्मानासाठी न्याय मिळवण्याची शपथ घेतली. त्याने पत्रकार परिषदांमध्ये सत्य मांडलं, न्यायालयात खटला चालवला आणि शेवटी दोन वर्षांच्या संघर्षानंतर आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली. कारण राजेश आता इतर पीडितांसाठी आवाज उठवतो. त्याचा विश्वास आहे, एकट्याचा आवाज कधीकधी हजार लोकांचं भविष्य बदलू शकतो. शब्दांचा अर्थ फक्त कथा सांगण्यापुरता आहे. तुम्हाला यामध्ये आणखी भावनिक खोलात जाणारी किंवा तपशीलवार गुन्हेगारी चौकशी दाखवायची असल्यास.